साहेब, सध्या जे वातावरण सुरू झालेलं आहे, शहापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणाचं आरक्षण तयार झालेलं आहे. भारतीय जनता पक्ष आपल्या पक्षाची ताकद चाचपणी करतो आहे. शिवसेनेची आता सध्या काय भूमिका आहे?
शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर तालुक्यामध्ये एक दोन तीन दिवसापूर्वी खासदार श्रीकांत शिंदे साहेब सुद्धा कार्यकर्त्यांच्या बरोबर शिवसेनेच्या महिला युवा सेनेबरोबर संवाद साधण्यासाठी येऊन गेलेले आहेत आणि चांगला प्रतिसाद सुद्धा शिवसेनेमध्ये कार्यकर्त्यांमध्ये त्या दिवशी पाहायला मिळाला. आज सुद्धा शिवसेनेच्या सर्व जिल्हा परिषद गटामध्ये इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आणि त्यांच्याबरोबरची चर्चा आम्हाला अपेक्षा होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्तीची संख्या आहे. एक एक जिल्हा परिषद गटामध्ये पाच पाच, चार चार, सहा सहा, काही तर दहा दहा काही ठिकाणी उमेदवार आहेत. त्याच्यामुळं खूपच चांगला प्रतिसाद आहे आणि त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. दुसरं असं आहे का महायुती म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं आपण नेहमीच आपल्या सोशल मीडिया आणि आपल्या चॅनलांच्या माध्यमातून आम्ही पाहत असतो. महायुती म्हणून ही निवडणूक लढण्याबाबतच्या त्यांच्या सूचना आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या आदेशाने खासदार माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्याबरोबर सुद्धा मी बोललेलो आहे, जिल्हा प्रमुख मारुती धिरडे सुद्धा बोललेला आहे. तर आपापले पक्ष जे आहे त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची किंवा त्यांची जी काही भूमिका असेल ती त्यांना ते मांडत असतील आणि त्याप्रमाणे ते त्यांची भूमिका ठेवत असतील. आम्ही तर ही महायुती व्हावा आणि महायुतीच्या माध्यमातून लढावा अशा स्वरूपाची आमची भूमिका आहे.
जागा वाटपावरनं वेगवेगळ्या बातम्या, वेगवेगळे आकडे समोर येत आहेत जागा वाटपावरनं, त्या संदर्भात काय सांगा?
साहेब, आज जिल्हा जिल्हा परिषद साहेब जे आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या पंधरा जागांपैकी दहा जागा म्हणजे त्यांचे कार्यकर्ते मागतात की आम्हाला दहा जागा दिल्या तर, आणि तीसपैकी वीस जागा अशी तेथील भाजपच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. त्या संदर्भात जर निर्णय होऊ शकतोय का?
नाही, आता असं आहे का त्यांच्या कार्यकर्त्यांची पक्षाची ताकद ही ते आहे किंवा असेल त्यामुळं ते त्यांच्या माजी मंत्री आणि खासदारांकडे ती मागणी करतायत. आम्ही मागच्या वेळेला चौदा जागा ज्या होत्या त्याच्यामध्ये नऊ जिल्हा परिषदच्या जागा जिंकल्या होत्या आणि त्याच्यामध्ये सुद्धा वीस बावीस तेवीस काहीतरी पंचायत समितीच्या जागा होत्या आणि या वेळेला शिवसेना आपली कार्यकर्ते आणि संघटन जे आहे तो मजबूत करण्याचा आमचा काम सुरू आहे. त्याच्यामुळं चांगला रिझल्ट शिवसेनेला मिळेल अशी अपेक्षा आहे.
साहेब, जर भविष्यात युती झाली नाही तर मग अ, सेनेची भूमिका काय असेल आणि किती जागा काढू शकते?
ती ही निवडणूक महायुती म्हणून लढण्याबाबतचा आमचा मत आहे. दुसरा असं आहे का प्रत्येक पक्षाला आपली ताकद आणि आपल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं हे त्याच्या नेत्याने ऐकून आणि त्याच्या ह्याच्यावर नेत्यांनी निर्णय घ्यायचा आहे. आमच्या कार्यकर्त्यामध्ये पण आमचे कार्यकर्ते जी काय मागणी करत असतात तर ती मागणी कार्यकर्त्याची साहजिक आहे, तो त्याचा मत आहे. परंतु पक्षाचं जे काय नेतृत्व करणारे जे आहेत, जे जबाबदार पदाधिकारी आहेत, त्यांनी हे करत असताना महायुती म्हणून नजरेसमोर ठेवून नेत्यांनी चर्चा केली तर त्याच्यातनं मार्ग निघू शकेल.
जरा सुनील, फक्त एक रेकॉर्ड.
आज दीपावलीचं वसुबारस आहे, दीपावलीचे आजचा पहिला दिवस आहे. सर्व बांधवांना दीपावली सुखाची, समृद्धीची, आनंदाची आणि कोणालाही सण साजरा करत असताना इजा होणार नाही अशी दीपावली जी आहे ती साजरी करावा. सर्वांना खूप शुभेच्छा दीपावलीच्या.
आणि तुम्ही?
ठाणे जिल्ह्यातील तमाम जनतेला, सर्व बंधू भगिनींना ही दिवाळी सुखसमृद्धीची आणि धनलाभाची जावो अशी परमेश्वराला प्रार्थना करतोय. धन्यवाद.